मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. सणसर विकास क्षत्रिय, एकनाथ शिंदे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्याचे प्रमुख माननीय मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर तालुका एकनाथ शिंदे वैद्यकीय मदत कक्ष यांच्यामार्फत सणसर भावीनगर भागात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती कारखान्याचे कार्यकारी संचालक अशोक जाधव साहेब व हनुमंत करवळकर साहेब, पुणे जिल्हा अध्यक्षा विद्याताई राजे गायकवाड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी इंदापूर तालुका प्रमुख सुनील निंबाळकर, इंदापूर तालुका अध्यक्ष माहिती अधिकारी संघटनेचे अध्यक्ष विकास क्षत्रिय, खरेदी विक्री संघाचे संचालक अमोल भोयटे, माजी ग्रामपंचायत सदस्य शरद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राहुल जगताप, विक्रम भैया निंबाळकर, अभिजित गायकवाड, बाला पाटील, गणेश गायकवाड, किरण घोरपडे आदी कार्यकर्ते व महिला पदाधिकारी उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत सणसर प्रतिनिधी विकास क्षत्रिय.